अतिशय दुर्दैवी अशी घटना आज सकाळी आपल्या महाराष्ट्राच्या कानावरती आली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नामदार अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये सकाळी 9 वाजता दुःखद असं निधन झालं. अजितदादांचा कार्यकाल एकदम कामाचा आणि एकदम सुसंस्कृत असा नेता पुन्हा होणे नाही. अजितदादांचा एक अनुभव मला या ठिकाणी नमूद करायचा आहे. आमचं छोटंसं पारगावतर्फे हे आळी हे गाव आणि या गावामध्ये एक 10-15 वर्षापूर्वी अजितदादा PDCC बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या आमच्या छोट्याशा गावामध्ये अजितदादांनी स्वतः भेट दिली होती. त्याच्यानंतर एकदा म्हणजे आपदग्रस्त पावसाळी पिकांचं नुकसान झालं, त्यावेळेस सुद्धा अजितदादांनी आमच्या गावाला भेट दिली होती. एवढ्या मोठ्या नेत्यांनी आमच्या या छोट्याशा गावाला 2 वेळा भेट दिली होती आणि त्या काळामध्ये अजितदादांच्या माध्यमातून आमच्या गावाला म्हणजे PDCC बँकेची सुविधा तर उपलब्ध झालीच होती, परंतु अपघात ज्यावेळेस दुष्काळ म्हणजे पावसाळी गारपिटीचं ज्यावेळेस नुकसान झालं होतं त्यावेळेस सुद्धा अजितदादांच्या माध्यमातून त्यांच्या निर्णयानं, त्वरित निर्णयानं आम्हाला अनेक लोकांना या ठिकाणी म्हणजे दुष्काळाची नुकसान भरपाई ही या गावाला प्राप्त झाली होती. असा अजितदादांचा अनुभव आणि अजितदादासारखा नेता होणे नाही. असो, आमच्या अजितदादांच्या जाण्यानं जे महाराष्ट्राला दुःख झालं आहे त्या दुःखामध्ये आम्ही सर्व पारगावकर सहभागी आहोत. त्यांच्या जाण्यानं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्व सहभागी. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.